मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्त केरळाच्या पद्धतीने गोड आप्पे. तर काय करायचं त्यासाठी सगळ्यात इथे पातेल्यामध्ये घेतलं आहे एक वाटी मी गूळ घेतला आहे, त्याच्यामध्ये घालायचं अर्धी वाटी पाणी. अर्धी वाटी पाणी पुरेसं होतं. आता हे गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ विरघळला की गॅस बंद करायचा, जास्त पण आपल्याला घट्ट असा कठीण पाक बनवायचा नाही आहे. तर आता इथं बघा एक वाटी तांदूळ मी तीन ते चार तासासाठी भिजवत ठेवला होता. आता हे तांदूळ छान भिजलेला आहे. आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्याच्यामध्ये थोडंसं नुसतं बघा अर्धी वाटीला पण मी कमीच पाणी घातलेलं आहे, कारण आता जर सुरुवातीला जर तुम्ही पाणी जास्त घातलं तर नंतर आपण त्याच्यामध्ये पाक पण घालणार आहोत, तर बॅटर जास्त पातळ होऊ शकतो, म्हणून आपल्याला फक्त अर्धी वाटीपेक्षा पण कमी पाणी घेतले बघा मी. एवढ्यातच आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. आता बघा वाटून छान झालेलं आहे. त्याच्यामध्ये घालायचं एक मोठं केळ घेतलं आहे मी, तर ते घालून छान वाटून घ्यायचं आहे. बघू शकता छान वाटून झालेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये काढूयात. आता सर्व बॅटर मी ह्याच्यामध्ये काढलेलं आहे. आता गाळणीने गाळून आपल्याला का नाही तो पाक आपण बनवला का नाही तो ह्याच्यामध्ये थोडा थोडा घालायचा, एकदम घालू नका, ते एवढा पाक झालेला आहे अशा प्रकारे. आता शोधून घाला, कारण की गुळामध्ये खडे बिडे असतात ना, म्हणून शोधून घालायचा. तर थोडा थोडा पाक मी ह्याच्यामध्ये मिक्स करत आहे आणि हाताने छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. गरम आहे तर चांगलंच मिक्स करून घ्यायचं. तर अजून थोडासा पाक मी घातलेला आहे याच्यामध्ये. तर बॅटर आपला बघा रेडी आहे. आता हे आपल्याला ना पाच ते सहा तासासाठी भिजवत ठेवायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करायचं. पाच सहा तासासाठी झाकून आपल्याला ठेवून द्यायचं आहे. हे जेवढं जास्त भिजेल तेवढं आप्पे आपले जे आहेत ना चांगले होणार. आता बघा इथे मी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये थोडंसं एक दोन ते तीन चमचे तूप घेतले, त्याच्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे घालायचे आहेत. छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपलं आप्प आप्पेचं पात्र आहे ते गरम होण्यासाठी ठेवूयात. तर बॅटरमध्ये मी सगळं खोबऱ्याचे तुकडे घातलेले आहे. त्याच्यामध्ये आता पा काळे तीळ घाला. तर माझ्याकडे काळे आणि पांढरे तीळ मिक्स झाले होते तरी पण मी तसंच घातलेत. त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर पण टाका बरं का, वेलची पावडरमुळे छान टेस्ट येते. आता थोडा उरलेला पाक होता का नाही तो सगळा मी त्याच्यामध्ये घातलेला आहे. म्हणजे आपण सगळा जेवढा पाक बनवला होता तेवढा मी सगळ्या बॅटरमध्ये घालून घेतलेला आहे. आता इनो थोडासा टाकायचा फुगायसाठी, थोडासा टाकला एक पाव चमचा, छान मिक्स करून घ्यायचं. आता आप्पे पात्रामध्ये मी तूप घातलेलं आहे बघा, तुम्ही तेलामध्ये केलं तरी चालेल. तर सगळं ह्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर सोडून घ्यायचं. जास्त पण म्हणजे काटोकाट असं भरून नाही घ्यायचं, मा लय पण भरायचं नाही, मापातच भरायचं.
आता एक साईड शेकून झाली की दुसऱ्या साईडून आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता कमी गॅसवरती भाजा, कारण की जर वरून नुसतं करपणार नाही, आत म्हणजे शिजणार नाही व्यवस्थित. तर हे एक महत्त्वाचं आहे, कारण की जर आतमध्ये पूर्ण शिजलं तर ते खूप छान लागतं. म्हणून कमी गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि जास्त तुम्ही बॅटर घालतानाच थोडं घाला, जास्त जर घातलं ना तर ते आतून शिजणार नाही. तर रेडी आहेत मस्त आपले गोड आप्पे. तर कशी वाटली रेसिपी, आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनल जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.